नमस्कार मंडळी, आज आपण चोर ओटी म्हणजे काय, गरोदर स्त्रियांची चोर ओटी भरली जाते तर ती केव्हा भरावी, कशी भरावी, कोणी भरावी ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत.
चोर ओटी भरल्याशिवाय सांगायचं नसतं कुणाला.
चोर ओटी म्हणजे?
म्हणजे चोरून भरायची ओटी.
गरोदर महिलेची चोर ओटी भरण्याचा कार्यक्रम हा तिसऱ्या महिन्यानंतर केला जातो. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी ही चोर ओटी भरण्याची पद्धत आहे. गरोदरपणाचे 3 महिने पूर्ण झाल्यानंतर गरोदर असणाऱ्या स्त्रीची म्हणजेच त्या महिलेची माहेरच्यांकडून अर्थात तिच्या आईने ओटी भरायची पद्धत आहे. याला चोरचोळी असंही म्हणतात, कारण ओटी भरताना नारळ, तांदूळ, पैसे आणि ब्लाऊज पीस म्हणजेच पूर्वीची चोळी हे साहित्य घेऊन ओटी भरतात. बऱ्याच ठिकाणी या कार्यक्रमाला चोळी घालायचा कार्यक्रम असंही संबोधले जाते. गरोदर स्त्रीला 3 महिने पूर्ण झाले की ओटी भरली जाते. चोर ओटी ही कुणालाही न सांगता फक्त सासरची व माहेरची मंडळी मिळूनच भरतात. हा कार्यक्रम अगदी साधा व छोटा असतो. कुणी बाहेरचं या कार्यक्रमाला हजर नसते, म्हणून याला चोर ओटी असं म्हणतात. गरोदर स्त्रीला नवीन साडी घातली जाते, तिला नटून थटून पाटावर बसवले जाते आणि साडीच्या पदरात म्हणजेच ओटीत खण, नारळ, फळे, तांदूळ या वस्तू घेऊन मुलीची ओटी भरतात. विशेष म्हणजे या कालावधीपासून ते डोहाळे जेवणापर्यंत गरोदर स्त्रीची ओटी भरली जात नाही. यावेळी गरोदर स्त्रीबरोबर तिच्या नवऱ्याचेही कौतुक केले जाते, त्यांनाही ओवाळून त्यांचं औक्षण केले जाते आणि दोघांनाही भरभरून आशीर्वाद दिला जातो. यावेळी गरोदर स्त्रीचे सासरच्याकडून आणि माहेरच्याकडूनही कौतुक केले जाते, तिचे लाड पुरवले जातात. तिला ज्या वस्तूचे डोहाळे लागलेले आहेत त्या वस्तू दिल्या जातात, म्हणजे तिच्या आवडीनिवडी जपल्या जातात आणि एक प्रकारे बाळाला व आईला सुखी संतती प्राप्तीसाठी शुभाशीष दिला जातो, प्रार्थना केल्या जाते. कारण बाळाला जन्म देणे, प्रसव पीडा सहन करणे हे खूप कठीण आहे. असं म्हणतात की यावेळी बाईचा दुसरा जन्म होतो, म्हणून बाईला आशीर्वादाची गरज असते आणि आईला म्हणजेच गरोदर स्त्रीला आशीर्वाद मिळावा म्हणून असा कार्यक्रम केला जातो. आणि विशेष म्हणजे आईचा आशीर्वाद मिळावा म्हणून आईच ही ओटी भरते. आईनंतर घरातील इतर स्त्रियाही ओटी भरतात आणि ओटी भरणे ही लग्न झाले तेव्हापासून मुलीची ओटी भरण्याची पद्धत चालू होते. ओटी म्हणजे खालचे पोट, गर्भाशयाची जागा. ओटी भरणे म्हणजे बाळाचे सुख मिळावे, बाळाची सुख प्राप्ती व्हावी. ओटीसाठी वापरले जाणारे साहित्यामध्ये फळं, फुलं, फळाफुलाप्रमाणे फुलत जावो, बहरत जावो, त्याची वाढ हो, ही यामागची भावना आहे. यावेळी दही, दूध, तूप, साखर, मध इत्यादी पंचामृत करून मुलीला पंचामृत दिले जाते.
पंचामृताने मुलीचे तोंड गोड केले जाते. तुम्ही म्हणाल की ही ओटी तिसऱ्या महिन्यानंतरच का भरतात? तर बघा, तिसऱ्या महिन्यानंतर बाळाचे अवयव यायला लागतात. डोळे, नाक, कान, हात, पाय सगळ्यांना आकार यायला लागतो. त्यावेळी बाळाची वाढ व्हायला लागते. म्हणून 3 महिन्यानंतरच ही चोर ओटी भरल्या जाते आणि चोर ओटी भरल्यानंतर ही खुशखबर सर्वांना सांगितली जाते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.